मित्रांनो नमस्कार, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत आणि या विषयावरती बोलण्यासाठी आज आपल्या चॅनलवरती आहेत हरिभक्त पारायण Dnyaneshwar Bandgar Maharaj.
नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं एक नवीन पुस्तक आलंय, होय होय वारकरी.
हो.
या पुस्तकाची महाराष्ट्रभरात एक चर्चा सुरू आहे. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्याबद्दल लिहिलं, त्याच्याबद्दल साधक बाधक अशी वेगवेगळी चर्चा सुरू होते आणि मला अतिशय भावलेला या पुस्तकातलं एक प्रकरण म्हणजे तुम्ही सांगितलेली एक गोष्ट जी की पंढरपूरच्या विठोबा रायाच्या मंदिरामध्ये दलितांना प्रवेश देण्यासाठी साने गुरुजींनी जो काही एक लढा लढला त्याच्या बाबतीत नेमकं त्यावेळेस नेमकं घडलं काय होतं आणि घागर विठोबा नावाचं एक प्रकरण जे बहुतांश लोकांना माहिती नाहीये, पण असं काही घडलं होतं जिथे जातीय अन्याय अत्याचार म्हणा किंवा ज्याला विटाळ आपण असं म्हणतो अशा पद्धतीचं एक प्रकरण साने गुरुजींच्या बाबतीत घडलेलं होतं, जे की दलितांच्याच प्रश्नावरती लढत होते. नेमकं ते प्रकरण काय होतं हे आम्हाला जाणून घ्यायचंय आणि नंतर आपण पुस्तकाबद्दल सुद्धा बोलूयात.
हा. नमस्कार. साने गुरुजी हे वारकरी संप्रदायातल्या संतांच्या विचारांनी प्रभावित असलेलं व्यक्तिमत्व होतं. लहानपणी ते भक्ती विजयातल्या संतांच्या कथा वगैरे वाचत होते आणि संतांचे अनेक अभंग त्यांचे पाठ होते.
हम्म.
विशेषतः तुकोबांच्या अभंगाबद्दल बोलताना ते असे म्हणायचे की यातनं निवडानिवड काय करायची, म्हणजे कोणता अभंग निवडायचा आणि कोणता ठेवायचा असं त्यांना होत होतं. त्यांचं हृदय उचंबळून यायचं. तर साने गुरुजींवर वारकरी संतांचा फार मोठा प्रभाव होता आणि म्हणूनच सेनापती बापटांनी असं म्हटलंय की ज्ञानेश्वर माऊलींचा अवतार म्हणजे साने गुरुजी आहेत.
प्रभाव आहे. अच्छा.
हा, तर त्याच्यावर वारकरी संप्रदायाचा प्रभाव होता आणि ते जसं शेतकऱ्यांसाठी काम करत होते, कामगारांसाठी काम करत होते, स्वातंत्र्य चळवळीसाठी काम करत होते, तसंच त्यांना असं वाटलं की आपण जातीभेदाच्या विरोधामध्ये काम करायला पाहिजे, विशेषतः अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये. आणि मग येऊ घातलेलं स्वातंत्र्य जर समतेशिवाय असेल तर त्या स्वातंत्र्याला अर्थ राहणार नाही, म्हणून त्यांनी सत्याग्रह करायचं असं ठरवलं.
हम्म हम्म
पण मग कुठलं मंदिर निवडायचं, तर ते पंढरपूरचं मंदिर त्यांनी निवडलं. पंढरपूरचंच मंदिर का निवडलं? कारण ते असं म्हणतात की पंढरपूर हे महाराष्ट्राचं हृदय आहे आणि ती एक कळ आहे, ती दाबली की त्याचा प्रकाश महाराष्ट्रभर पडतो.
अगदी. क्या बात.
म्हणजे महाराष्ट्र, पंढरपुरात जे घडतं ते महाराष्ट्रात घडतं. म्हणजे पंढरपूर हे सा, सांस्कृतिक प्रतीक या अर्थाने, म्हणजे पंढरपूर शहर या अर्थाने नाही. तर मग तिथं सत्याग्रह करायचा त्यांनी ठरवला आणि एक मे पासून दहा मे पर्यंत ते दलितांना विठ्ठलाच्या मंदिरामध्ये प्रवेश मिळावा म्हणून उपोषणाला बसले. त्याच्या अगोदर त्यांनी सहा महिने महाराष्ट्रभर फिरून सगळा दौरा वगैरे केलेला होता आणि अस्पृश्यतेच्या विरोधातली भूमिका संतांच्या अभंगांच्या आधारे लोकांच्या समोर त्यांनी मांडलेली होती की आपले संत हे विद्रोही आहेत, बंडखोर आहेत आणि सामाजिक समतेचा विचार मांडणारे, त्यांना अस्पृश्यता वगैरे मान्य नव्हती.
मांडायचं. हम्म.
त्यामुळे त्या संतांच्या विचाराला अनुसरून आपण विठ्ठल मंदिरामध्ये दलितांना प्रवेश दिला पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी महाराष्ट्रभर मांडली होती.
हम्म.
पण त्याला काही बडव्यांनी प्रतिसाद दिला नाही. एकोणीसशे सदोतीसच्या कायद्यानुसार जर त्या मंदिराच्या कमिटीने दलितांना प्रवेश द्यायचं ठरवलं तरच प्रवेश मिळणार होता.
हम्म.
त्याच्यामुळे बडवे जोपर्यंत अनुकूल होत नाही तोपर्यंत मंदिरामध्ये दलितांना प्रवेश मिळणार नव्हता. म्हणून बडव्यांचं हृदय परिवर्तन करण्यासाठी साने गुरुजींचं उपोषण होतं की तुमचं हृदय परिवर्तन व्हावा आणि मग तुम्ही दलितांना मंदिरामध्ये प्रवेश द्यावा, या भूमिकेने साने गुरुजी उपोषणाला बसलेले.
फक्त मध्ये तुम्हाला हे करतो कारण प्रेक्षकांना बराच माहिती नसेल की बडवे ही काय नेमकी संकल्पना आहे, कोण आहेत हे नेमके, तेही जरा असं सविस्तर सांगाल.
बडवे आडनावाचे लोक आहेत जे विठ्ठलाच्या पूजेचे अधिकारी होते. आता ते मंदिरामध्ये नाही आहेत, पण त्या काळात सात लोक वेगवेगळ्या आडनावाचे तिथं वेगवेगळ्या सेवा करायचे. उत्पात रुक्माई मातेची सेवा करायचे, परिचारक, दिवटे, डिंगरे, बेनारे हे सगळे सात आडनावाचे लोक आहेत. तर ते तिथं वेगवेगळ्या सेवा करतात. कुणी काकड आरती करतं, कुणी देवाला आरसा दाखवतं, कुणी मंत्र म्हणतं. तर बडवे या सगळ्याचे मुकादम एका अर्थाने.
अच्छा.
तर त्यांच्या हातात हे सगळं होतं. शंभर बडव्यांची घरं होती आणि त्यातलं पंचवीस बडवे एक हे गट म्हणू आपण, तो एका माणसाला निवडून द्यायचा.
अच्छा.
अशी चार माणसं कमिटीवर जायची आणि त्यांनी एक माणूस आणखी निवडायचा, अशी पाच जणांची पंच कमिटी असायची. तर जेव्हा साने गुरुजी उपोषणाला बसले तेव्हा दादासाहेब मावळणकर लोकसभेचे सभापती होते. ते पंढरपुरामध्ये आले. त्यांना आल्यानंतर समजलं की साने गुरुजी उपोषणाला बसलेले आहेत आणि या या विरोध आहे.
हम्म हम्म. आणि बडव्यांचा त्यांना विरोध आहे.
तर मग आता त्यांना मंदिरामध्ये दलितांना प्रवेश द्यायचा असेल तर बडव्यांना कन्व्हिन्स करावं लागणार. पण त्यांच्या असं लक्षात आलं की शंभर पैकी एकावन्न बडव्यांची सहमती घ्यायची गरज नाही, तर हे जे पाच लोक आहेत, कमिटी आहे, त्यातल्या तीन लोकांची सहमती असेल तर आपल्याला प्रवेश मिळेल.
हम्म. अच्छा, म्हणजे कमिटीमध्ये जर मेजॉरिटी झाली तर प्रवेश मिळणार आहे.
हा हा प्रवेश मिळेल कायद्याच्या चौकटीमध्ये. आणि ते आशादायक होतं ना, कारण शंभर पैकी एकावन्न लोकांची सहमती घेण्याऐवजी पाच पैकी तीन लोकांची सहमती घेणं तुलनेनं सोपं होतं.
हम्म हम्म.
मग त्यांनी त्यानुसार ते सगळं कन्व्हिन्स केलं आणि बडव्यांच्या पंच कमिटीने दलितांना मंदिरात प्रवेश देण्याचा ठराव पास केला.
आणि याच्यासाठी प्रयत्न केले काय? खासदारांचं नाव काय सांगितलं तुम्ही?
दादासाहेब मावळणकर मावळणकर हा काँग्रेसचे होते, काँग्रेसचे होते.
दादासाहेब मावळणकर. ते काँग्रेसचे. अच्छा
ते विठ्ठलाच्या दर्शनाला आले होते.
अच्छा अच्छा.
पण त्यांना आल्यावर समजलं की दलितांना मंदिरात प्रवेश नाही, त्यासाठी साने गुरुजी उपोषणाला बसलेले, तर मग आपण विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकत नाही असं त्यांनी जाहीर केलं आणि ते विठ्ठलाच्या दर्शनाला गेले नाही.
गेले नाहीत. अच्छा, म्हणजे त्यांनी इनडायरेक्टली साने गुरुजींच्या उपोषणाला पाठिंबा दिला.
हा पाठिंबा दिला, हा पाठिंबा दिला.
एक मे
एकोणीसशे सत्तेचाळीस ते दहा मे एकोणीसशे सत्तेचाळीस या काळात या सगळ्या हालचाली चालू होत्या.
दहा दिवसांची ही हालचाल.
चाल हा.
हा.
तर मग जेव्हा दहा मेला बडव्यांनी तसा ठराव पास केला त्या दिवशी साने गुरुजींनी मोसंबीचा रस पिऊन उपोषण सोडलं.
सोडलं.
पण त्या दिवशी दलितांना प्रवेश मिळाला नाही. अनेक लोकांचा असा गैरसमज आहे की दहा मेलाच दलितांना प्रवेश मिळाला, तसं नाही,
हम्म. अच्छा, म्हणजे उपोषण सुटलं आणि प्रवेश मिळाला असं झालेलं नाही.
झालं नाही. फक्त बडव्यांच्या पंच कमिटीने ठराव पास केला आणि मग ठराव पास केल्यानंतर तो कोर्टात दिला गेला आणि कोर्टाने सांगितलं की याच्यावर कुणाच्या हरकती असतील तर ते आमच्याकडे नोंदवा.
ठराव पास झाला.
आणि मग त्याचा निकाल लागून तीन महिन्यांनी ते सुनावणीला येणार होतं. मग निकाल लागून मग दलितांना प्रवेश मिळणार होता, जर बडव्यांच्या बाजू ह्या पाच बडव्यांच्या बाजूने निकाल लागला तर. पण साने गुरुजींना माहित होतं, त्याच्यामुळे त्यांनी उपोषण सोडलं आणि तीन महिने थांबणं शक्य पण नव्हतं. मग त्याच्यानंतर काय झालं, वेगवेगळ्या प्रकारचे पाच अर्ज गेले या बडव्यांच्या पंच कमिटीच्या ठरावाच्या विरोधामध्ये.
विरोधात.
एक अर्ज सनातनी महाराज लोकांचा होता, वारकरी संप्रदायातल्या. त्यांचं असं म्हणणं होतं की वारकरी संप्रदायाच्या हे विरोधात आहे दलितांना प्रवेश देणं, त्याच्यामुळे तुम्ही देऊ नका असं म्हणणारा एक अर्ज गेला.
हम्म हम्म.
सनातनी धर्मपंडितांचा एक अर्ज गेला. त्यांचं असं म्हणणं होतं की हा अधिकार बडव्यांना नाही, हा आम्हाला आहे, कारण आम्ही धर्माचे पंडित आहोत, हे पुरोहित आहेत, आम्ही पंडित आहोत, आम्हाला धर्मशास्त्र कळतं, त्यामुळे ते त्यांचा एक अर्ज गेला.
हम्म. हम्म.
बडव्यांच्या शंभर पैकी अठ्ठ्याऐंशी बडव्यांनी अर्ज दिला विरोधामध्ये की हा अधिकार शंभर पैकी एकावन्न बडव्यांना आहे, पाच पैकी तीनला नाही, त्यामुळे आम्हाला असं अठ्ठ्याऐंशी बडव्यांनी विरोधामध्ये अर्ज दिला.
अच्छा. अच्छा.
असे वेगवेगळ्या प्रकारचे पाच अर्ज गेले, त्याच्यावर सुनावणी झाली आणि आता निकाल हा बडव्यांच्या पंच कमिटीच्या बाजूने लागणार आहे हे जेव्हा काही सनातनी धर्मपंडितांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी विठ्ठल मंदिरामध्ये गेले आणि आपला देव बाटू नये म्हणून त्यांनी अग्निपुराणातले काही मंत्र म्हटले आणि देवाचं तेज एका घागरीत काढल्याचा दावा केला.
अग्नि पुराणातले मंत्र.
काही मंत्र म्हटले. हा, ते मंत्र कशासाठी आहेत, तर समजा एखादा आक्रमक आला, मूर्ती फोडली, तर मूर्ती नुसती मूर्ती फोडली जात नाही, लोकांची श्रद्धा फोडली जाते आणि मग त्याच्यावर पुन्हा श्रद्धा बसणार नाही ना लोकांची. म्हणून असा एखादा आक्रमक आला किंवा भूकंप झाला, काय होणार असलं किंवा काय महापूर येणार असला तर मग तात्पुरतं त्या देवाचं तेज एका याच्यामध्ये काढण्यासाठी जे असे काही अग्निपुराणात मंत्र आहेत असा त्यांचा दावा आहे.
दाव आहे.
हा, तर मग त्यांनी ते अग्निपुराणातले काही मंत्र म्हटले आणि देवाचं तेज एका घागरीत काढलं. हा काँग्रेस रूपी राक्षस आणि त्याच्यामुळे अधर्म व्हायला लागलेला आहे.
आणि त्यांचा सेनापती साने गुरुजी.
हा, आणि त्यांचा सेनापती साने गुरुजी आहेत एका अर्थाने. हा, आणि भविष्यामध्ये कल्कीचा अवतार होणार आहे आणि या दुष्टांचा संहार करणार आहे, पण तोपर्यंत आपण धर्म वाचवला पाहिजे,
हा. हा. आणि देवही वाचवला पाहिजे.
देवही वाचवला पाहिजे बाटण्यापासून. म्हणून त्यांनी ते मंत्र म्हणून एका घागरीमध्ये देवाचं तेज काढलं आणि आश्विन वद्य तृतीयेला एकोणीसशे सत्तेचाळीसच्या हा घागर विठोबाचा अवतार झाला पंढरपुरामध्ये. भगवान शास्त्रींच्या घरी ती घागर ठेवली आणि भगवान शास्त्री धारूरकर नावाचे एक सनातनी धर्मपंडित होते व पंढरपुरात.
आता भगवान शास्त्री कोण? पंढरपुरात.
तिकडे वाईचं प्राज्ञ पाठशाळा नावाचं एक मंडळ आहे, तिथे असलेली धर्मपंडित मंडळ ही पुरोगामी होती आणि ते असं म्हणत होते की वेदामध्ये अस्पृश्यता नाही, तर त्याला काउंटर करण्यासाठी वेदामध्ये कशी अस्पृश्यता आहे हे धर्मशास्त्राच्या आधारे पटवून देण्यासाठी जे सनातनी धर्मपंडितांचं एक मंडळ गांधीजींकडे गेलं होतं त्याच्यामध्ये हे भगवान शास्त्री होते.
हम्म हम्म हम्म. अच्छा, म्हणजे अस्पृश्यतेचं समर्थन करणारे हे भगवान शास्त्री धारूरकर.
करणाऱ्या हा शास्त्री धारूरकर हा आणि बाळाचार्य वरखेडकर वगैरे ही पण मंडळी होती. त्यांनी वरखेडकर शास्त्रींनी पुस्तक पण लिहिलं होतं की अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देणं कसं अयोग्य आहे, कारणागम वगैरे वेगवेगळ्या धर्मशास्त्राच्या पुरावे देऊन त्यांनी सांगितलं होतं. तर हे लोक मंदिरामध्ये गेले, देवाचं तेज एका घागरीत काढलं, घागर मंदिरामध्ये घरी घरामध्ये ठेवली. त्याच्यानंतर मला वाटतं साधारण माझं जर हे बरोबर असेल, तारीख मला बरोबर आठवत असेल तर तीस ऑक्टोबरला निकाल लागला आणि तो दलितांच्या मंदिर प्रवेशाच्या बाजूने लागला. आणि मग पंढरपुरात फटाक्यांची आताशबाजी झाली, पेढे वाटले लोकांनी, घरोघरी विद्युत रोषणाई झाली आणि लोकांना आनंद झाला. आणि मग त्याच्यानंतर काही लोक दलित लोक मंदिरामध्ये गेले असं सांगितलं जातं. एक दोन दिवस जात होते, पण सनातनी धर्मपंडितांनी असं सांगितलं की जर हिंमत असेल तर असं एक दोन जणांनी गेले असं सांगू नका, शे शेकडो हजारो लोक या आणि मंदिरामध्ये जाऊन दाखवा, आम्ही सत्याग्रह करू आणि तुमच्या आडवं पडू, इथं लोकांचे मुडदे पडतील, रक्ताच्या नद्या वाहतील, धर्म अधर्म यांचं युद्ध होईल, अशा घोषणा, असं सगळा आविर्भाव हे सनातनी धर्मपंडित निर्माण करत होते.
हम्म हम्म. निर्माण करत होते.
पण त्यांचं ते सनातन्यांचं आव्हान या लोकांनी स्वीकारलं आणि एक बापूसाहेब गवळी म्हणून होते, मला त्यांचं नाव बरोबर आठवत असेल तर, पाच तारखेला पाच नोव्हेंबरला, आता आज किती तारीख आहे, डिसेंबर, हा म्हणजे साधारण एक महिन्यापूर्वी, हा तर पाच नोव्हेंबरला त्या बुवासाहेब गवळींच्या नेतृत्वाखाली काही हजार दलित लोक मंदिरामध्ये निघाले आणि मग भगवान शास्त्री धारूरकर, गोपाळ शास्त्री गोरे, वरखेडकर शास्त्री आणि अशी काही मंडळी त्यांना अडवण्यासाठी नामदेव पायरीजवळ आणि पंढरपूरच्या मंदिराच्या आत सोळखांबीच्या जवळ उभा राहिली.
हम्म. डिसेंबरची आज. हा. अच्छा. हम्म
हा मोर्चा आत गेला, त्यांचं भांडण चालू झालं, धारूरकर शास्त्री, गोपाळ शास्त्री गोरे यांच्याशी झटापट झाली. त्या काळात भगवान शास्त्रीला आणि धार गोपाळ शास्त्रीला, गोपाळ शास्त्री गोरे यांना जखम झाली त्या झटापटीमध्ये.
हम्म. अच्छा, झटापटीमध्ये.
हा आणि मग अर्थात ते काही थांबणार नव्हते, हजार लोकांचं आले होते, ते आत गेले, विठ्ठलाचं दर्शन घेतलं.
हम्म.
मग मात्र हे म्हटले की आता खरोखर देव बाटलेला आहे आणि मग बाट खात्री करून घेतली ना आता देव बाटलाय तर त्याच्या दर्शनाला आता इथनं पुढे आपण जायचं नाही म्हणून त्यांनी मंदिरावर बहिष्कार टाकला.
त्यांनी खात्री करून घेतली.
आणि अनेक वारकरी महाराज लोक त्यांना मानणारे होते, त्यामुळे ते पण सगळे बहिष्कार टाकला आणि सगळे घागर विठोबाच्या दर्शनाला.
म्हणजे देव आता बाटलेला आहे, त्याचं देवत्व आम्ही काढून घेतलेलं आहे, आता देव नावाची संकल्पना त्या मंदिरामध्ये नाहीच आहे, तो आता दगड राहिला आहे.
हा, तो दगडच राहिलेला आहे. हा,
हे माझ्यासाठी फार अचंबित करणारी गोष्ट आहे, कारण मी जेव्हा हे पहिल्यांदा ते तुमच्या पुस्तकात जेव्हा वाचलं तेव्हा मला असं वाटलं की म्हणजे अशा कोणत्या जगात होतो आपण की असं देवाचं देवत्व काढता येतं आणि तिथे आता देव नाही म्हणून ती एक नुसती निर्जीव वास्तू आहे अशा पद्धतीनं बोलणं करणं.
होय. <laughs>
मला हे विचारायचं आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसची गोष्ट, तीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला तो निकाल आला, त्याच्यानंतर पाच नोव्हेंबरला ती लोक मंदिर प्रवेश त्यांनी केला.
हो, सत्तेचाळीस. हा, नंबर. हो,
ह्या दरम्यान मला तो तर प्रश्न आहेच की त्या घागरीचं काय झालं हा तर प्रश्न आहेच, त्याच्यावरती तुम्ही सांगा.
हा,
पण हे सगळं प्रकरण डॉक्टर आंबेडकर बघत असणार आहेत, मग त्या प्रकरणात साने गुरुजींच्या एकंदर प्रकरणात डॉक्टर आंबेडकरांचा काही से होता का, किंवा त्यांनी म्हणजे जर असं काही झटापटी होते, हजारो लोक जात आहेत, त्यावेळेस त्यांचं काय मत होतं?
हो, बरोबर. हो, नाही, ते म्हणत होते की आता मंदिर प्रवेशाचा मुद्दा आमच्या लेखी संपलेला आहे, कारण काळारामाच्या मंदिरात झालं, ते पर्वती मंदिरामध्ये झालं, अमरावतीला अंबाबाई मंदिर एकोणीसशे सत्तावीसला खुलं झालं होतं.
कारण काळारामाच्या वेळेसचा त्यांचा अनुभव. हम्म.
आता तो आमचा प्रश्न संपलेला आहे. आम्ही आमच्या हक्क, आर्थिक मुद्दे, शिक्षण या सगळ्या गोष्टींकडे वळलेलो आहोत.
हम्म.
पण काही सनातनी लोक असं म्हणायला लागले की दलितांनाच मान्य नाही मंदिरामध्ये जाणं आता, तर कशाला आता तुम्ही त्यांच्या प्रवेशासाठी आग्रह करताय.
हम्म.
त्यावेळेला मात्र दलित लोकांनी ठराव पास केले की आम्हाला, म्हणजे एका अर्थाने म्हणतो ना, पाहुण्याच्या काठीने साप मारणं, तर तसं होत असेल तर आमची काही हरकत नाही, प्रवेश मिळत असेल तर.
हम्म.
आमच्या लोकांनी पूर्वी लाट्या काट्या खाल्लेल्या त्याच्यासाठी, आता आमच्यासाठी महत्वाचं नाही, आम्हाला मान्य आहे, पण मिळत असेल तर आमची काय अडचण नाही.
खाल्लेलं आहे.
ब्राह्मणेतर चळवळीतल्या काही लोकांनी विरोधात भूमिका घेतली की याची काय आता गरज नाही म्हणून.
नाही मग.
हा हा मुकुंदरावांना तसं वाटत मुकुंदराव आहे ना, हे अप्रामाणिकपणा आहे असं म्हटले बाबासाहेब.
पण त्याच्यावरती आंबेडकरांचं काही भाष्य आहे का असं?
त्याच्याबद्दल साने गुरुजींनाही विचारलं की बाबासाहेब असं म्हणतायत, तुमची काय भूमिका आहे, त्याचं उत्तरही दिलेलं आहे.
हम्म.
त्याची साने गुरुजींची मुलाखत उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये आंबेडकरांनी असं असं म्हटलेलं आहे आणि याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे असा प्रश्न विचारलेला आहे. साने गुरुजींनी उत्तर दिले की मी अप्रामाणिक नाही आणि मी काही दलितांच्या इतर हक्कांच्या विरोधामध्ये नाही.
हम्म.
म्हणजे मंदिर प्रवेश व्हावा असं माझं म्हणणं आहे. आज मंदिरं खोलली तर उद्या मनं खोलतील, घरं खोलतील, असं असं ते म्हणतायत.
हा, त्यांची एक वेगळी मांडणी होती त्याला त्या.
हा, वेगळी मांडणी होती साने गुरुजींची.
पुढे या घागरीचं काय झालं?
हा
ही घागर आता पंढरपुरात आहे का? असेल तर तिथे कोण जातं? आणि आता ते एकंदरीत चर्चा काय आहे त्याबद्दलची, एकंदरीत वारकरी संप्रदायात?
नाही, हा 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 पुन्हा त्याला पन्नास वर्ष झाल्यानंतर एक मोठा वर्णाश्रम स्वराज्य संघ नावाचा काहीतरी एक संघ होता, स्वराज्य संघ असा काहीतरी.
वर्णाश्रम, अच्छा,
हा, तर त्यांनी काही तिथं काम, रामराज्य परिषद होती, वर्णाश्रम स्वराज्य संघ होता, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे असे सनातनी संघ संस्था संघटना मंडळ होती. त्यांनी काहीतरी तिथे पन्नासावा त्या घागरीचा एकोणीसशे सत्त्याण्णव साली वाढदिवस साजरा केला आणि भविष्यात वर्णाश्रमाचं राज्य येणार आहे वगैरे त्यांनी सांगितलं.
म्हणजे देव अजूनही त्या घागरीत कैद आहे.
कैद आहे.
फक्त एक विनोदानी गोष्ट अशी पांडुरंग डिंगरेंनी सांगितली की त्याला देवाला नैवेद्य दाखवायला लोक यायचे आणि एकाने मिठाई ठेवली होती. तर एक मांजर होतं, त्या मांजराने ती मिठाई खायला उडी मारली, त्या घागरीवर पडली आणि घागरीतलं ते सांडून गेलं. तर देव मोकळा
देव मोकळा झाला आणि तोही एका मांजरीच्या उडी टाकल्या.
याच्या उडी टाकण्यावर हा तर तर तेरा तेराव्या शतकामध्ये जनाबाईंनी असं म्हटले की चोखोबा तेव्हा मंदिरात गेले होते आणि त्यांच्या स्पर्शाने देव बाटला असा त्यांनी कांगावा केला होता.
चमत्कारिक आहे. हा.
जनाबाई म्हणतात देव बाटविला त्याने हसे जणी गाय गाणे, हे हास्यास्पद आहे. आता आपण हसतोय, तेराव्या शतकात जनाबाईंना कळलं होतं की हास्यास्पद आहे.
हम्म. हा.
पंधराव्या शतकामध्ये नाथरायण याच्याबद्दल म्हटलेलं आहे. म्हणजे काय झालंय की मंदिरामध्ये यात्रेच्या कालावधीमध्ये दलितांच्या म्हणजे एखाद्या गावाची दिंडी निघाली तर दलित लोक त्याच्या पुढे असायचे किंवा त्यांना वेगळी वागणूक असायची आणि पंढरपुरामध्ये आल्यानंतर ते नगर प्रदक्षिणा मार्गाच्या बाहेर थांबायचे.
अच्छा.
हा, आणि मग एखादा जर माणूस आत दिसला तर त्याला मारहाण व्हायची, गावातल्या लोकांनी ओळखलं तर.
व्हायची.
पण आता समजा एखाद्या गावातली फार मोठी दिंडी येत नाही, लोक येत नाही, तर एखादा दलित चुकून मंदिरामध्ये जाऊ शकतो ना, कारण तेव्हा काही कास्ट सर्टिफिकेट थोडंच होतं ना की आत प्रवेश द्यायला.
हम्म. नव्हतं.
मग एखादा दलित जर चुकून मंदिरात गेला असेल आणि आपला देव बाठवला असेल तर काय करायचं, म्हणून यात्रा काळानंतर एक प्रक्षाळ पूजा केली जायची देवाला शुद्ध करण्यासाठी. हा, प्रक्षाळ पूजा, पवमान अभिषेक करून.
प्रक्षाळ पूजा.
तर त्याच्यावरही साने गुरुजींनी लिहिलेले आहे. या प्रक्षाळ पूजेच्या बद्दल अं, एकनाथ महाराजांनी पंधराव्या शतकामध्ये सांगितले, निचाचे स्पर्शे देव विटाळला, पाणीये प्रक्षाळूनी सोहळा केला. दे निचाच्या स्पर्शाने देव बाटतो आणि पाणी प्रक्षाळून सोहळा होतो. देवापरी जळ सबळ केले, देवापेक्षा पाणी मोठं झालं ना, आणि ते करणारा पण मोठा झाला.
हा. मोठं झालं. हा.
अरे पतिताला पावन करणारा तो, त्याला तुम्ही काय पावन करणार?
हा. क्या बात है.
आणि हाच प्रश्न साने गुरुजींनी विचारलेला आहे प्रक्षाळ पूजेच्या बद्दल. ते म्हणतात अशा प्रकारची प्रक्षाळ पूजा ही संत विचारांशी तर विसंगत आहेच, पण लॉजिकलाही धरू नये, देवाचा अपमान आहे त्याच्यामध्ये, की देवाला शुद्ध करणं हा देवाचा अपमान आहे ना.
हम्म. हा. अपमान आहे. हम्म.
तर अशी प्रक्षाळ पूजा होते, ते आताही होते, पण आता त्याचं कारण वेगळं सांगितलं जातं. यात्रेच्या काळात बाटविटाळ झालेला असतं, कोणी लघवी करून आलेलं असतं, तसं दर्शन रांगेत उभा राहिलेलं असतं आणि देवाला थकवा आलेला असतो तो घालवण्यासाठी वगैरे.
हम्म.
पण या प्रक्षाळ पूजा होते आणि त्याचा हेतू हाच होता.
हो. आता नेमकं त्या घागरीचं काय आहे, म्हणजे ते अजूनही लोक मानतात का? आणि दुसरा प्रश्न असा की जी लोक म्हणत होती की आता मंदिरामध्ये देव नाही, तेज नाही, ती लोक मंदिरात जातात का, की बहिष्कार अजूनही त्यांचा कायम आहे?
एकाचा फक्त बहिष्कार कायम आहे, बाकी बहुतेक लोक हळूहळू जायला लागले.
एकाचा म्हणजे कोणाचा?
साखरे महाराजांचा
साखरे महाराज, त्यांचा फड आहे.
हा साधकाश्रम आहे आळंदीमध्ये मोठा, हा त्यांचा बहिष्कार असं सांगितलं जातं.
अच्छा.
तर ते अजूनही मंदिरात गेले नाही.
मग ते काय नामजप करणे हाच कार्यक्रम की कसं
हा, वारी करतात, बाकी सगळ्या गोष्टी करतात, फक्त मंदिरात जात नाही. पण बहुतेक सगळे लोक मंदिरात गेले. मला वाटतं शेवटचा प्रवेश हा गोपाळशास्त्री गोरे आणि चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांचा झाला. गोपाळशास्त्री ज्यांनी हे देवाचं तेज काढलं होतं, म्हणजे धारूरकर शास्त्रींच्या बरोबर.
काढलं होतं? हम्म.
तर गोपाळशास्त्री गोरे हे शेवटी रडले आणि मंदिरामध्ये गेले आणि शेवटचं दर्शन घेतलं.
अच्छा, म्हणजे त्यांना ते जाणवलं की आपल्या हातून काहीतरी वेगळं घडलंय.
चूक झाली असं नाही, अस्पृश्यतेच्या बद्दल चूक झाली असं त्यांना वाटलं असावं असं मला नाही वाटत.
अच्छा, मग काय कारण असू शकेल?
हा, की आता त्यांच्या हातातच राहिलं नाही ना, सगळे लोक मंदिरात जायला लागले. त्यांनी सगळ्या महाराज लोकांना बहिष्कार टाकायला सांगितलं होतं. त्यांना असं वाटलं होतं की महाराष्ट्रातले सगळे वारकरी बहिष्कार टाकले. म्हणजे बडव्यांना काय भीती होती माहितीये का? त्यांना धर्म बुडतोय वगैरे याची भीती नव्हती. त्यांना भीती याची होती की उद्या जर सगळेच लोक मंदिरामध्ये गेले, मंदिरामध्ये बहिष्कार टाकला सगळ्याच लोकांनी, तर आपलं उत्पन्न बुडेल आणि मंदिराचं महत्वच कमी होईल, कोणीच मंदिरात जाणार नाही.
कमी आहे.
पण तसं घडलं नाही.
ते सत्तास्थान होतं त्यांच्यासाठी.
सत्तास्थान होतं, आर्थिक याचं स्थान, उत्पन्नाचं स्थान होतं, पण लोक मंदिरात गेले, यांचं ऐकलं नाही.
हम्म.
मग यांच्या मनामध्ये अपराध भाव निर्माण झाला. कशाबद्दल? की लोकांना आपण कन्व्हिन्स करू शकलो नाही.
हा.
आणि जे भगवान शास्त्री धारूरकर होते त्यांच्या लक्षात आलं की वेदामध्ये अस्पृश्यता याचा आपण खमकेपणाने सांगितलं, स्पष्टतेने सांगितलं, ते वाईच्या प्राज्ञ पाठशाळेतल्या मंडळींचा प्रतिवाद केला, पण लोक वेदालाच मानत नाही. वेदामध्ये अस्पृश्यता आहे की नाही याला लोक महत्वच देत नाही.
हम्म.
लोक कशाला महत्व देतील तर संत साहित्याला देतील.
हा.
म्हणून मग त्यांनी संत साहित्याचा अर्थ हा वेदांच्या चौकटीत लावण्याचा प्रयत्न केला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून ते तुकोबांच्या अभंगावर भाष्य करायला लागले वेदांती चौकटीत. आणि मग वारकरी परंपरा कशी अस्पृश्यतेचे समर्थक आहे, जातीभेदाचे समर्थक आहे, कर्मकांड अशी मांडणी करायला चालू केली आणि ती वारकऱ्यात रुजवली.
अच्छा, वेगळीच त्यांनी मांडणी करायला सुरुवात केली. हम्म.
त्याचा परिणाम आज आपल्याला दिसतो.
दिसतो. महाराज, अतिशय महत्वाचं तुम्ही हे किस्सा सांगितला. खरं किस्साच आहे हा, म्हणजे तो इतिहास जमा जरी झालेला असला, आपण जरी हसत असलो तरी जनाबाईंनी अगोदरच सांगितलंय की हे हास्यास्पद आहे.
हो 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 होय होय बरं हा,
तर तुमचं हे पुस्तक आहे होय होय वारकरी नावाचं महाराजांचं पुस्तक आहे, चारशे पानांचं पुस्तक आहे आणि राजगृह प्रकाशन कोल्हापूर यांच्या माध्यमातून महाराजांनी लिहिलंय. तुमच्या या पुस्तकाला खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you.
आणि असेच सगळे काही किस्से जे आहेत जे वारकरी संप्रदायाशी आहेत, ज्याला तर्क आहे, ज्याला लॉजिक आहे आणि लॉजिकला धरून संत साहित्यामध्ये नेमकं काय म्हटलंय आणि आपण काय चूक करतो त्याच्यावरती एका तरुण हभप जेव्हा बोलतो तेव्हा ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी सुद्धा एक नवीन ऊर्जा मिळते. तुमच्या कार्याला शुभेच्छा, तुमच्या पुस्तकाला शुभेच्छा.
असे पन्नास साठ किस्से तरी कमीत कमी याच्यात आलेले आहेत.
तर नक्की हे पुस्तक वाचा. पुस्तकाचं प्रमोशन म्हणून नाही, पण निदान जो विचार आहे त्याचं प्रमोशन, त्याचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, संग्रही ठेवावं असं हे पुस्तक आहे. धन्यवाद महाराज.
Thank you.